उंदेरी किल्ल्यावर आलोय खरा मी, पण गड किल्ल्यावर एवढं गवत आहे की रस्ते नाहीत आणि कोणी निर्जन असल्याकारणाने कोणी येत नाही इकडे. त्यामुळे रस्ते जराही नाहीत, गवत वाढलं आहे, गवताचं साम्राज्य आहे आणि जेवढे काही अवशेष आहेत ते सगळे असे गवतात लपलेत, ते शोधून शोधून बघावं लागते. तर माझ्या मागे बघताय तुम्ही हा मुख्य दरवाजा, गडाचा, इथून आम्ही आलो. तर रस्ता सापडत हे असे सगळं गवत आहे, तटबंदी ही तुटली आहे. शोधत शोधत आपण.
नमस्कार, जय शिवराय. उंदेरी हा किल्ला रायगड जिल्ह्याच्या अलिबाग तालुक्यात आहे. खांदेरी व उंदेरी ही जलदुर्गाची जोडी प्रसिद्ध आहे व यातील खांदेरीच्या पूर्व दिशेस उंदेरी हा किल्ला फक्त 1.5 किलोमीटर अंतरावर आहे. 1647 साली इतिहास लेखक फायर या किल्ल्याचा उल्लेख हॅनरी असा करतो, तर ब्रिटिश या किल्ल्याचा उल्लेख कॅनरी असे करतात. 1678च्या दरम्यान शिवाजी महाराजांच्या आदेशाने नौदल प्रमुख दर्या सारंग, माय नाईक भंडारी आणि दौलत खान यांना खांदेरी हे बेट ताब्यात घेतले. खांदेरी बेट मराठ्यांच्या ताब्यात आल्याने मुंबईवर मराठ्यांचा वचक निर्माण होऊ शकेल या भीतीने ते काम उद्ध्वस्त करण्यासाठी ब्रिटिशांनी क्वेग्विन यास खांदेरीची नाकेबंदी करण्यास धाडले. याचवेळी ब्रिटिशांच्या मदतीस गेलेल्या सिद्दी कासिमने खांदेरी शेजारील उंदेरी हे बेट ताब्यात घेऊन तेथे तटबंदी उभारली. मराठ्यांच्या ताब्यात खांदेरी तर सिद्दीच्या ताब्यात उंदेरी असल्याने खांदेरी व उंदेरी हे दोन किल्ले तत्कालीन शत्रू राष्ट्रासारखी झाली होती. एक किल्ला सिद्दीकडे तर एक किल्ला मराठ्यांकडे असल्याने उत्तर कोकणाच्या किनारपट्टीवरील व विशेष मुंबईवर वचक ठेवण्यासाठी या परिसरात प्रचंड चकमकी होत असत. 1736 साली अलिबाग तालुक्यातील कारमोले येथे चिमाजीअप्पा व मानाजी आंग्रे यांची सिद्धी सात सोबत चकमक होऊन त्यात उंदेरीचा सुभेदार सिद्दी याकूब मारला गेला. 1754 मध्ये खांदेरीमधून मराठ्यांचे एक गलबत उंदेरीच्या दिशेने गेल्याने उंदेरीवरून सिद्दीने मराठ्यांवर हल्ला केला. 1758 साली तुकोजी आंग्रे यांनी रामाजी महादेव व महाजी रघुनाथ यांना सोबत घेऊन रेवदंडा येथून आरमार घेऊन उंदेरीस वेढा घातला व थळ येथे मोर्चे लावले.
सरखेल मानाजी आंग्रे यांच्या मृत्यूनंतर म्हणजे 1759 साली सिद्दीने थेट कुलाब्यावरून हल्ला करून तो ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. यावेळी नानासाहेब पेशवे आणि राघोजी आंग्रे यांनी उंदेरीस वेढा घातला आणि 1760 साली सुभेदार नारो त्रिंबक यांनी उंदेरी किल्ला ताब्यात घेतला. यानंतर 1818 सालापर्यंत उंदेरी किल्ला मराठ्यांच्या ताब्यात होता. उंदेरी किल्ल्याच्या चारही बाजूंना मजबूत तटबंदी असून एक मुख्य व दुसरा उपदरवाजा आहे. किल्ल्यावर अनेक तोफा आजही अस्तित्वात असून त्यांची संख्या अदमासे 15 असावी. किल्ल्यावर पाण्याची 3 टाकी आहेत, मात्र ती पूर्णपणे नादुरुस्त असल्यामुळे किल्ल्यात पिण्याचे पाणी बिलकुल नाही. याशिवाय किल्ल्यात वाड्याचे भग्नावशेष आहेत, जिथे किल्ल्याचा सुभेदार राहत असावा. उंदेरी हा किल्ला सध्या मुंबई पोर्ट ट्रस्टच्या ताब्यात असल्याने या किल्ल्यास त्याच्या पूर्व परवानगीनेच भेट देता येते. उंदेरी जाण्याचा मुख्य मार्ग हा थळमार्गे. थळपासून उंदेरीचे अंतर 1400 मीटर आहे. इथून छोट्या होडीत बसून उंदेरी किल्ल्यावर जाता येते व किल्ल्याच्या ईशान्य दिशेस बोट लावून किल्ल्यात उतरताही येऊ शकते.
ही गडाची तटबंदी बघू शकत असाल. तो जो समोर दिसतोय तो खांदेरी. हे उंदेरीचे काही अवशेष उरलेत, बघण्यासारखं तसं काही नाही. फक्त तटबंदी उरली आणि हे वाढलेलं गवत, खूप गवत वाढलंय, त्यामुळे फिरताना आणि रस्ता शोधताना खूप त्रास होतो. तरी आहेत तिकडे. चला, तोफा भेटल्यात, त्या बघायला जाऊ आपण.
उंदेरीवरील काही तोफा. हे अजून एक तोफ. ते समोर आहे तो खांदेरी, आपण आता उभे आहोत तो उंदेरी, ही त्याची तटबंदी.